दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11:30 ते दुपारी 1 या वेळामध्ये लोणावळा मुख्याधिकारी श्री अशोक साबळे यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समिती सभागृह, नगर परिषद, तिसरा मजला येथे लोणावळा शहर उपजीविका कृती आराखडा कार्यबल समितीची बैठक संपन्न झाली. CLTF बैठकीस मुख्याधिकारी श्री अशोक साबळे, उपमुख्याधिकारी श्री शरद कुलकर्णी, शहरातील हॉटेल संघटना, वाहतूक संघटना, कामगार संघटना, ज्येष्ठ नागरिक संघटना, फेरीवाले संघटना आदी संस्था आणि संघटनांचे प्रतिनिधी तसेच विविध शासकीय विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीचे प्रास्ताविक आणि CLAP विषयक मूलभूत माहिती शहर अभियान व्यवस्थापक दिलीप गायकवाड यांनी दिली. माननीय मुख्याधिकारी श्री अशोक साबळे यांनी शहराच्या होणाऱ्या कृती आराखड्यासाठी सविस्तर मार्गदर्शन केले. आपल्या शहरासाठी पर्यटन अभिमुख रोजगारांच्या संधी असल्याने त्या दृष्टीने आराखडा पुढे जावा आणि शहराचा विकास विषयक सर्व संघटनांनी यामध्ये सहभाग घ्यावा असे सांगितले. मुख्याधिकारी यांनी अभ्यासपूर्ण मांडणी केली तथा शासकीय विभाग आणि संस्था संघटना प्रतिनिधी यांनी मते मांडली व सविस्तर चर्चाही झाली. सर्वांना उपजीविका कृती आराखडा विषयक मार्गदर्शन सूचना, स्पायरल बाइंडिंग बुकलेट वाटप करण्यात आले. येत्या 10 दिवसामध्ये सर्वांनी उपजीविका कृती आराखडा याबाबत आपले मत, माहिती, सल्ला व अपेक्षा लिखित स्वरूपात देण्यात यावेत असे ठरवले. पुढील बैठक 15 एप्रिल 2025 रोजी होणार असल्याचे ठरवण्यात आले. आभार दिलीप गायकवाड यांनी आभार व्यक्त केले. बैठक आयोजनात शहर उपजीविका केंद्राच्या व्यवस्थापक संगीता पवार, लेखापाल सीमा पवार, डाटा एंट्री ऑपरेटर संगीता वीरभद्रे आणि पूजा राठोड यांनी मदत केली.